महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सरकारचा सर्वात मोठा निर्णय. राज्याच्या शेतकऱ्यांसाठी आज दुपारी घेतल्या गेल्या या निर्णयामुळे जवळजवळ 15 लाख शेतकऱ्यांना होणार लाभ. बघूया महत्त्वाच्या घडामोडी आजच्या झटपट 15 बातम्या. शेतकऱ्यांचे मोठे निर्णय. कांदा खरेदी घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करा, शेतकऱ्यांची केंद्रीय कृषीमंत्री चव्हाण यांच्याकडे एकमुखी मागणी. जायकवाडीचा जलसाठा 58% कमी करा, मेरीची शिफारस. निर्णय झाल्यास नाशिक अहिल्यानगरला होणार जोरदार फायदा. पाणी प्रश्नावर पुन्हा संघर्षाची महाराष्ट्रात शक्यता निर्माण झाली. शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीची प्रतीक्षा. 11,000 शेतकऱ्यांना नाफेडची खरेदी रखडण्याची चिंता. बारदाण्याची सतावते मोठी समस्या. केंद्रानेच शिक्षणावरील खर्च वाढवावा, राहुल गांधी. IIT मद्रासमधील विद्यार्थ्यांशी साधला संवाद. सरकारी संस्था याच उत्तम असल्याचा निर्वाळा. बटाट्याच्या सालीपासून इथेनॉल निर्मिती शक्य. वाराणसीच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे नवे संशोधन. शेतकऱ्यांना होणार याचा सर्वोत्तम फायदा. छत्तीसगडमध्ये गहू, डाळ, तेलवर्गीय शेतीमालावरील बाजार शुल्क माफ. प्रक्रियेला प्रोत्साहनासह सामान्यांकरता दर आवाक्यात राहण्यासाठी निर्णय. प्रक्रिया उद्योगाला मिळणार सर्वात मोठे प्रोत्साहन. राज्यातील हस्तव्यवहारातील डाळिंब पीक अडचणीत. परतीच्या पावसाचा मोठा परिणाम. सेटिंग होण्यास होत आहेत अडथळे. राज्यामध्ये डाळिंबाचा भाव गडगडतोय, शेतकरी होतोय संतप्त. मुख्यमंत्री लाडकी बहीणमुळे शेतकरी कर्जमाफीपासून दूर. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची स्पष्ट कबुली. भुजबळांवरती टीका. भुजबळांचे पुष्कळ लाड आता बस झाले, कोकाटे यांची जोरदार टीका. सोयाबीनप्रमाणे तुरीचे होऊ देऊ नका. हमीभावाने वेळेत खरेदी सुरू करण्याची मागणी. तुरीला चांगला भाव द्या, शेतकऱ्यांनी सरकारकडे केली एकमुखी मागणी. संतप्त शेतकऱ्यांचा सोयाबीन खरेदी केंद्रासमोर आत्मदहनाचा प्रयत्न. खरेदीस होत असलेल्या विलंबाचा परिणाम. किती दिवस अशाच प्रकारची चालणार स्थिती? सरकारी कापूस बॅग पुरवठादाराला नोटीस. स्मार्टच्या अंमलबजावणी कक्षाकडून दंडात्मक कारवाईचा इशारा. कापूस बॅगामध्ये होतोय सर्वात मोठा घोटाळा. राज्यात 1,80,000 सौर कृषीपंप महावितरणचे MD Lokesh चंद्र यांची माहिती. शेतकऱ्यांनी सौर पंपाकडे वळावे, त्यांनी दिला सर्वात मोठा शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. भेटूया उद्या सकाळी ठीक 6 वाजता आपल्या नवीन बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.